दर्शक हो, Yallamma डोंगरावरती रेणुका मातेच्या मंदिराच्या शेजारी आता आपण आहोत आणि या कुंडानंतर पाठीमागल्या बाजूला जे दिसतंय हे परशुराम मंदिर, याचं दर्शन घेण्याची पद्धत आहे. आणि याच्याच आजूबाजूला काही अ, तीर्थक्षेत्र, तीर्थस्थानं आहेत जिथं महत्वाचे काही अ, पूजा किंवा दर्शन घेतली जातात, तर त्याबद्दल आपल्याला प्रसन्न त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
हो. रेणुकेच्या या यन्नीगोंड म्हणजे तैलतीर्थानंतर आपण दर्शन घेतो ते भगवान परशुराम.
परशुराम.
परशुराम अर्थात महर्षी जमदग्नी आणि माता रेणुका यांचा पाचवा पुत्र.
पुत्र.
रेणुका मातेचे जे चार पुत्र आहेत, पहिले चार पुत्र अर्थात वसु, विश्वावसू, बृहद्भानू, बृहत्कण्व, हे इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य यांचा अवतार.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतरचा पाचवा पुत्र अर्थात परशुराम, त्याचं मूळ नाव रामभद्र.
हम्म.
असा हा राम जमदग्नींचा पुत्र, रेणुकेचा पुत्र, आणि त्याचा इतका पराक्रम की रेणुकेच्या या शब्दासाठी त्यानं संपूर्ण पृथ्वीवरच्या शत्रूंचा संहार करून ही पृथ्वी निक्षत्री केल्याचा संकल्प मिळतो.
हम्म.
म्हणजे ती सगळी पृथ्वी त्यानं स्वतःची अंकित केली आणि ती पृथ्वी त्यानं कश्यप ऋषींना दान केली. अशा परशुरामाला ज्या वेळेला भगवती रेणुकेनं अं, इथे एका असुर, बेटासूर नावाचा असुर होता, त्याचा संहार करायला सांगितलं, त्या असुराच्या संहारानंतर परशुरामाने एका नव्या वाद्याची निर्मिती केली.
हम्म.
बेटासुराच्या मस्तकापासून त्यानं एक गोल मापटं बनवलं, त्याच्या ब्रह्मरंध्रातून म्हणजे टाळूतून त्या असुराची एक शीर ओवली आणि ती त्या असुराच्या हाताला बांधून त्याचा तुंतु तितृण तितृण आवाज काढणार असं एक चौंडकं नावाचं वा- वाद्य तयार केलं.
हम्म.
त्या चौंडकं ते रेणुकेच्या सेवेमध्ये नित्य वापरलं जातं.
ते आता चोंडकं असतं वाद्य. हा, हा.
तर असा चौंडकं वाजवत आलेला भगवान परशुरामाचा विग्रह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर अ, समोर रामभद्राची अर्थात भगवान शंकरांचं लिंगरूप आणि त्याच्या पाठीमागं मूर्तिरूप परशुराम असं सुंदर दर्शन घडल्यानंतर पुढे आपण दर्शनाला जातो ते रेणुका आणि जमदग्नी यांचा कुलस्वामिनी स्वरूप असणाऱ्या भगवान शिवांचं अर्थात मल्लिकार्जुनाच्या दर्शन.
हम्म. बरोबर समोरच मंदिर आहे.
समोरच्या बाजूला.